आत्मनिर्भर भारत या संकल्पनेकडे लवचिक परस्पर अवलंबित्व अशा अर्थानं बघायला हवं. आत्मनिर्भर भारत म्हणजे भारताचा एकट्याचा प्रवास नाही, तर जागतिक मूल्य साखळीत अधिक खोलवर सहभागी होणं असा अर्थ आहे, असं वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या आज मुंबईत बाराव्या एसबीआय बँकिंग आणि अर्थशास्त्र परिषदेत बोलत होत्या. या संकल्पनेकडे बघण्याचा सरकारचा दृष्टिकोन अशा भारताची उभारणी करणं आहे जो स्वतःसाठी आणि जगासाठी देखील उत्पादनं तयार करेल, यासाठी संशोधन करेल असा आहे. या आत्मनिर्भरतेतूनच विकसित भारत घडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आत्मनिर्भरतेचे पाच स्तंभही त्यांनी सांगितले. आर्थिक, सामाजिक, तंत्रज्ञान विषयक, सामरिक आणि पर्यावरण विषयक स्तंभांवर ही स्वयंपूर्णता आधारलेली असेल. आर्थिक स्वयंपूर्णता शाश्वत मूल्य साखळीवर, अन्न आणि ऊर्जा सुरक्षेवर, एम एस एम ई, वस्त्रोद्योग आणि पर्यटन क्षेत्रांच्या भरभराटीवर अवलंबून आहे असं सांगत या क्षेत्रात भारताला पुढं नेण्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांची त्यांनी यावेळी माहिती दिली. बँकांनी आपली प्रक्रिया अधिक सुलभ करावी असा सल्ला सीतारामन यांनी यावेळी दिला. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या दीडशे वर्षांच्या स्मरणोत्सवाचा उद्घाटन.